निशा युनिक ब्युटी पार्लर आता मूर्तिजापूरमध्ये प्रथमच हेअर एक्स्टेंशन आणि हेअर पॅच उपलब्ध. मूर्तिजापूरमधील महिलांसाठी एक आनंदाची बातमी. तुमच्या सौंदर्य गरजा पूर्ण करण्यासाठी निशा युनिक ब्युटी पार्लरने आता एक पाऊल पुढे टाकले आहे. अथक परिश्रम आणि उत्कृष्टतेच्या ध्येयाने साकारलेले हे स्वप्न आता तुमच्यासाठी हेअर एक्स्टेंशन आणि हेअर पॅचची सुविधा घेऊन आले आहे, जे मूर्तिजापूर शहरात प्रथमच आणि एकमेव ठिकाणी उपलब्ध आहे. आतापर्यंत हेअर एक्स्टेंशन किंवा हेअर पॅचसाठी तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी जावे लागत होते, ज्यामुळे वेळ आणि पैसा दोन्ही खर्च होत होता. पण आता ही चिंता मिटली आहे. निशा युनिक ब्युटी पार्लरने तुमच्यासाठी ही सेवा तुमच्याच शहरात उपलब्ध करून दिली आहे. हेअर एक्स्टेंशन आणि हेअर पॅचच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या केसांना नवा लुक देऊ शकता, घनदाट आणि लांब केसांचे स्वप्न पूर्ण करू शकता. निशा युनिक ब्युटी पार्लरमध्ये आम्ही तुमच्या सौंदर्याची काळजी घेतो आणि तुम्हाला सर्वोत्तम सेवा देण्यास कटिबद्ध आहोत.
निशा युनिक ब्युटी पार्लर hair extension.
आमच्या अनुभवी Beauticians तुम्हाला तुमच्या गरजेनुसार योग्य सल्ला देतील आणि उच्च दर्जाची सेवा प्रदान करतील. आजच भेट द्या निशा युनिक ब्युटी पार्लरला. पत्ता: स्टेशन विभाग, विठ्ठल मंदिराजवळ, मूर्तिजापूर. तुमच्या सौंदर्याला नवा आयाम देण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
मूर्तिजापूरच्या जनतेंना आणि महाराष्ट्रातील जे आपण एक मूर्तिजापूर शहरात एवढं मोठं साम्राज्य उभं केलेलं आहे, ह्याबाबत काय सांगाल?
मोबाईल नंबर 9 अब्ज 88 कोटी 15 लाख 66 हजार 157. संचालक रामभाऊ महानकर अड पूजा रामभाऊ महानकर.
नमस्कार, माझं नाव राम महानकर आहे. मी नवीन व्यवसाय म्हणजे हेअर पॅच आणि हेअर एक्सटेन्शन या दोन वस्तूंसाठी खूप काही प्रयत्न केले. आपल्या मूर्तिजापूरमध्ये ह्या गोष्टी उपलब्ध नव्हत्या आणि आपले जे मूर्तिजापूरचे वासी आहेत नागरिक, अकोला, अमरावती, नागपूर अजून त्यांना खूप धावपळ होत जाय या कामासाठी. हे काम उपलब्ध मी निशा युनिक ब्युटी पार्लरमध्ये स्वतः पूजा महानकर, राम महानकर माझं नाव, हे दोघंही जण मिळून माझ्या मिसेसना आणि मी उपलब्ध केलेले आहेत. आणि या हेतूमागं माझे इतके काही कष्ट आहेत की खूपच, कारण की मी बरेचसे 2-2.5 वर्षापासून याच्या मागे होतो. आता मला त्या गोष्टीतला यश मिळालं.
तर ग्राहकांना आपले हे चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ पाहून आणि ह्या ठिकाणाचा आपण त्यांना पत्ता द्याल, तर ह्या ठिकाणामध्ये त्यांना यायचं असलं तर कसे येतील?
मूर्तिजापूर स्टेशन विभाग, विठ्ठल मंदिराच्या बाजूले, गणपती मेडिकलच्या समोरासमोर निशा युनिक ब्युटी पार्लर.
हे उपलब्ध आहे. आणि विशेष म्हणजे ह्या गोष्टी हेअर पॅच, हेअर एक्सटेन्शन आपल्या मूर्तिजापुरात आज लोक कोणी लावले सुद्धा नाही. प्रथम मीच सुरुवात केली आणि मला असं वाटते या गोष्टीला मला यश येणार आणि तुमचा जर आशीर्वाद असेल तर मी यातून पुढे अजून सुद्धा जाणार. बाकी माझी सर्व आशा आपल्या मूर्तिजापूरच्या ग्रामसेवक नगरवासियांवर जास्तीत जास्त आहे.